नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
Jath नगरपरिषदेच्या येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11मधून काँग्रेसतर्फे सौ. आरती परशुराम वास्टर व सौ. काजल राहुल काळे, तर प्रशांत वास्टर प्रभाग 5मधून ॲडव्होकेट युवराज बाळ निकम यांनी निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उतरण्याची तयारी केली असून त्यांना प्रभाग क्रमांक 11मध्ये व 5मध्ये नागरिकांतून निवडणूक उतरण्याचे प्रोत्साहन मिळत आहे. नुकतेच जत नगरपरिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. येत्या 10 Nov पासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार असून दिनांक 17 रोजी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. शहरातील भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार गट व राष्ट्रवादी शरद पवार गट निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. कोण कोणाबरोबर युती करणार, कोण स्वातंत्र्य लढणार चर्चेत गुऱ्हाळ सुरू आहे. मात्र इच्छुकांनी आपापल्या प्रभागात संपर्क वाढविला असून उमेदवारी निश्चित मानून कामाला लागले आहेत.